अमरावती शहरातील सीताराम बाबा कॉलनी येथे राहणाऱ्या इस्माच्या घरी धाडसी चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन प्राप्त होताच त्याच घटनेत शहर विशेष पोलीस पथकाला गुप्त माहिती मिळाली असता दोघांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता दोघांनी घरफोडी केल्याची कबुली दिली. दोघेसह त्याच्या तिसऱ्या मित्राने मिळून अनेक ठिकाणी घरफोडी केल्याची माहिती उघड झाली. या तपासात पोलिसांनी शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक घरफोडींच्या घटना उघडकीस आल्या आहे. शहरातील सीताराम बाबा कॉलनी येथे राहणारे फिर्यादी अंकुश पुसतकर यांच्या बंद घरातून हजारो किमतीच्या साहित्याची अज्ञात चोरट्याने 13 डिसेंबरला चोरी करून पसार झाले होते. याचीच तक्रार राजापेठ पोलीस स्टेशनला दाखल झाल्याने चोरट्याविषयीची गुप्त माहिती शहर विशेष पोलीस पथकाला मिळाली. यावरच विशेष पोलीस पथक आरोपीच्या दिशेने रवाना होऊन दोघांना ताब्यात घेतले. 21 वर्षीय आरोपी तेजस संजय दरेकर तर 27 वर्षीय आरोपी रोशन किरण सरदार, दोघेही राहणार रविनगर परतवाडा असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. दोघेसह त्याच्या तिसऱ्या मित्राने मिळून एक आरोपी रात्री बंद घरी टिपून दुपारी घरफोडी करीत असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीजवळील 1 लाख किमतीचा सोनी कंपनीचा कॅमेरा, 1000 रुपये किमतीचा हँडवॉच, 3 दुचाकी किंमत 1,50,000 रुपये असा एकूण 2,51,000चा माल जप्त केला. आरोपीने राजापेठ, फ्रेजरपुरा, गाडगेनगर, राजापेठ, नांदगाव पेठ, बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस कर्मचारी सुनील लासूरकर, विनय मोहोड, जहीर शेख, राहुल ढेंगेकर, अतुल संभे, विनोद काटकर यांनी केली.